मैं दीवानी बन गई, तुमने ऐसा क्या किया? मेरी नींदें लूट ली, चैन भी मेरा लिया.
आज मी ना
निसर्ग.
निसर्गाला आलो. हा बघा, इकडे गार्डन बिल्डर आहे. हा बघा, इकडे गार्डन बिल्डर आहे.
हे बघा, इकडं गार्डन आहे. हे बघा, निसर्ग हॉटेलला आलोय आम्ही. सोलापूरच्या बाहेर आलेलो आहे. पुढे चल. हे बघा, हे बघा, Aanav आता एंट्री करतोय आतमध्ये. हॉटेल पण आहे आणि इकडं छान लहान लेकरांना खेळायचं पण आहे. निसर्ग हॉटेल म्हणून आहे. आम्ही सोलापूरच्या बाहेर आलेलो आहे. हे बघा, संडे स्पेशल. हे बघा, Aanavचं चाललं खेळणं. बस, चप्पल काढून ये बाबू, चप्पल काढ इकडं. इकडं हॉटेल आहे. हे बघा, असं वातावरण आहे इकडं. हे बघा, Aanavचं खेळणं. जा आतमध्ये जातो Aanav, कुणीकडे जातो? आतमध्ये नाही खेळायचं, वरती खेळायचं. इकडे ये. छान आहे. क्यों इतना फास्ट नहीं चाहिए? त्याला पण घाबरतायत.
वरी चढ, हळू चढ, चढ वरी, सावकाश चढ वरी. काय झालं? हा चढ पुढे चढ, हा चढ, हा हा चढ, हा ये इकडे ये, आता इकडे, हा इकडे इकडे, हा ये इकडे इकडे, हा ये इथून इथून ये, ये मी पकडते, ये, हा ये, हा ये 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 मी पकडते, ये, हा ये, घाबरायचं नाही, ये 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 पटकन ये, ये, हा ये पटकन, हा ये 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 पटकन ये. किती घाबरायला लागलाय, किती घाबरायला लागलाय.
झालं काय? झालं का? झालं काय?
मग घाबरायला काय झालंय?
उभारून जायचं असं पाया टेकत जायचं. जाऊ उभारून.
बघ छान वाटायला ना आता? घाबरायचं नाही बाबू. हा बस, हा बस. छान वाटायला का आता?
वर. हा हॅलो जोरात जोरात. एवढं बारक्या बारक्या ह्याच्यावर कर. असं तू गप धर की गप तुला. हा असा मुंडका दाबून ठोकून असं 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 झालं मेरे सर कोण त्यावेळेस केला की आल्यावर आल्यावर खेळायला.
थांबते की भीती. हा, बस, सोड सोड. हा, असं. मीरा, इकडून इकडून मीरा. तो तिकडे जा, तिकडे हो, तिकडे तो तिकडे जा आता वर. चला थांब. धर इथं. हा, गुड. काय होत नाही.
गट्ट्या आतापासून तर आमचा कसला खेळला असता गट्टू.
थांब, इथं खेळ, इथं इथं पुढं सरका. हा.
तुला खेळायलाच येत नाही ना. कबीर कसला खेळला असता.
गच्च धर, गच्च धर. काय होत ना, काय होत नाही.
नुसता घाबरट आहे, नुसता घाबरट आहे.
त्या दिवशी कसं केला लग्नात? लग्नात लग्नात कसं केला? निका मामाच्या तिथं वर चढून, वर चढून. एक पाय वर घे, एक पाय वर घे, पाय पाय वर घे. इथं, इथं. हा, ठेव. हा, आता इथं पकड. हा, इथं पाय ठेव. हे पाय इथं ठेव, हे पाय इथं ठेव. हा, पकड. हा, आता हे पाय इथं ठेव. हा, हे पाय इथं ठेव. ठेव इथं, पकड, वर वर पकड. हे पाय इथं ठेव, ठेव. हे पाय तर इथं ठेव पहिला. हा, मी आहे ना, इथं पाय ठेव, इथं ठेव, इथं इथं ठेव पाय. हे हात इथं पकड. हा, चल. हा, चल, तिथं पकड, चल, पकड पकड. हा, हे पाय घे. हा, चला चला वर. ठेव पाय वर. ये इकडं, इकडे ये.
आता ते ये, तिकडून ये, तिकडून ये.
हा, इथे ये. काय तिकडे काय. ये अजून एकदा ये. मी आहे की. छान असं असा डिग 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 इथे. हा, हात सोडायचा, हात. मी नुसतं पकडतो, हात सोडायचा, हात. हा, ये.
हा, ये ये, पटकन ये.
यांनी तिकडून वाघ सोडतात बघ. ये पटकन ना तर हो, त्या बोळातनं वाघ येते, तो तिथनं मागणं वाघ येते बघ. पटकन ये, ये लवकर ये. पटकन. मी करते हो. असा हात धरायचा असं दोन्ही. हा हा, धर. ते वाघ येते, पटकन ये. हा, ये, मी धरतो, ये.
हा, ये.
तर काय होतंय? काय तर होतं का? हा, ये. हा, ये.
हॉटेलमध्ये तर चला जेवायला जायचंय ना पिलू, चल नीट चल. हे बघा हॉटेल आहे. आता आम्ही हॉटेलमध्ये जेवायला चाललोय. आता Aanavचं खेळणं झालंय, आता आम्ही जेवायला चाललोय. चल पटपट चल. खायला का ऑर्डर केला? काय खाणार तू? हा काय खाणार? काय मागवलं सांग ना. हा
याला
काय मागवला? पटियाला मागवला. आता पटियाला खाणार तू? ठीक आहे ठीक आहे, आपण मेनू आल्यावर दाखवूया हा पटियाला काय खायचं. ओके.
काय होतं
हे काय मागवलं Aanav तू? शेंगापोळी मागवला.
हात मी धरत नाही.
शेंगापोळी खायचंय तुला? छान आहे,
एक नंबर.
छान आहे का?
पाणी बॉटल दो ना. हे घे, वरण घे बाबू. वरण. हा द्यायला पाणी दिलं, पाणी पिऊन मग घे.
काय ऑर्डर केलंय म्हणलं आपण?
पियाला.
पटियाला, पटियाला नान नान.
चला वरण चपाती खावा.
आमच्या साहेबाचं साधं आहे, राईस प्लेट आहे त्यांच्याकडे.
पाणी पी पहिले चल.
मी मागवलंय पटियाला, व्हेज पटियाला मागवलंय मी, व्हेज पटियाला माझ्यासाठी. Aanav ice cream खातोय, आईस्क्रीम खातोय.
थोडा प्याज वगैरे झाली का?
आहे ना, आमचं जेवण झालंय, आता बाहेर आलोय आम्ही. आता थोडंसं शॉपिंग करणार आहे. काय घ्यायचं आहे ना? काय?
दुर्बीन म्हणाले, दुर्बीन.
चल. इथे दुर्बीण नाहीये, इथे नाहीये. इथे छोटे छोटे बघ गाड्या आहेत. हे घ्यायचेत का? कुठली गाडी घ्यायचे? विचारते अंकलला कितीला आहे. इथे सगळं असं आहे वातावरण.